जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचं Varsha's Kitchen या चॅनलमध्ये. आज जी मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे ती एक कटोरी मलईपासून आपण दोन भरणी तूप, पेढा आणि पनीर बनवू शकतो. आता मलई तर तुम्ही नेहमी बनवत असाल, मलईपासून तूप बनवत असाल, पण ही मेथड जी आहे याच्यामध्ये मी मिक्सरचा वापर केलेला नाही आहे आणि नाही कुठली रई वापरलेली आहे. फक्त हाताने आपण मलई तयार करू शकतो, फक्त हाताच्या साहाय्याने आपण तूप बनवू शकतो. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन आले असेल या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. आता तुम्हाला एक खास ट्रिक असते याच्यामध्ये, ट्रिक आहे एक, मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. आता इथे माझ्याकडे एक मग आहे, तो माझा भरलेला छोटा, तो मी एक हप्त्याचा भरून मलाई साठवून ठेवते त्याच्यामध्ये दूध तापवून. आता ती काय करायची, सक जेव्हा तुम्हाला संध्याकाळी तूप बनवायचं असेल तर सकाळी बाहेर काढून ठेवायची. सकाळी बाहेर काढल्यानंतर समजा संध्याकाळी तुम्हाला तूप बनवायचं आहे तर तुम्ही सकाळी ती मलाई बाहेर काढून ठेवायची आणि संध्याकाळी बनवत असताना आपली एक कटोरीमध्ये ती मलाई घ्यायची आणि ज्या पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने थोडंसं पाणी टाकून हलवत हलवत घ्यायची. सुरुवातीला ते क थोडं आपल्याला वाटतं की सगळं मिक्स झालं, याचा लोणी निघतं की नाही, तर तुम्ही पुढे पहा, याचं लोणी पण निघतं, तूप पण तयार होतं. फक्त हातानेच, नाही तुम्हाला मिक्सर वापरायचं, रई वापरायचं आणि कोणतंच साधन वापरायचं नाही आहे. अशा पद्धतीने त्याच्यामध्ये थंडगार पाणी टाकून, थोडं थोडं पाणी टाकून हाताने जसं मी दाखवत आहे त्या पद्धतीने मिक्स करायचं. फक्त याला पाच मिनटं लागतात, फक्त पाच मिनटं लागतात. अवघ्या पाच मिनटामध्ये ही याचं जे आहे लोणी वेगळं होतं, म्हणजे आपण ज्याच्यापासून तूप बनवतो ते वेगळं होतं आणि ताक पण वेगळं होतं, ज्याची आपण छाछ वगैरे बनवतो ना ते पण वेगळं होतं. मग अशा पद्धतीनं मी ते हलवत हलवत घेत होते. आता याला थोडंसं मोठं भांडं घ्यायचं, एवढी जास्त असेल तेवढी. आता हळूहळू जर तुम्ही बघत असाल ना तर ते वेगळं वेगळं व्हायला सुरुवात होते त्याची. जशी जशी आपल्या हाताची उष्णता त्याच्यामध्ये ॲड होते ना तसं तसं त्याची ते एका जागी एकवटल्या जातं. आता तुम्ही जशी मी दाखवते तशी हलवत हलवत घ्यायची, बघू शकता. हळूहळू एक पाच मिनटानं त्याचे वेगवेगळं लोणी वेगळं तयार व्हायला सुरुवात झाली आणि ताक वेगळं व्हायला सुरुवात झाली. आता याच्यामध्ये मी काही मिक्सर वापरलेलं नाही, काहीच नाही, फक्त छोटी ट्रिक आहे की मलाई तयार करत असताना कधीही आपल्याला जर तूप बनवायचं असेल तर मलाई सकाळी बाहेर काढून ठेवायची, संध्याकाळी बनवायला घ्यायची. आता तुम्ही बघू शकता त्याचं हळूहळू सगळं जे लोणी आहे ते एका ठिकाणी एकवटायला सुरुवात झाली, वेगवेगळं, आणि ताक वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. अवघ्या पाचच मिनटामध्ये तुम्ही वाटल्यास घड्याळीमध्ये टाईम लावा आणि पाच मिनटामध्ये तुम्हाला अशा पद्धतीनं तुमचं जे आहे लोणी वेगळं होते आणि ताक वेगळं होतं. बघू शकता तुम्ही, मी याच्यामध्ये कुठले आता ती जी लोणी जे निघलं ते एक साईडला करायचं आणि जे उरलेलं ता ताक जे आहे ते बाहेर आलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं हलवून बघायचं, म्हणजे पूर्ण लोणी निघायला पाहिजे. आणि थंड पाणी ॲड करायचं, थोडं थोडं, अर्धी अर्धी वाटी थंड पाणी ॲड करत फिरवायचं. बघू शकता तुम्ही आपला मस्त असा लोण्याचा जो गोळा पूर्वीला आजी वगैरे आई आपली काढायची तशाच पद्धतीने निघले निघालेला आहे.
भांडेही जास्त भरत नाही, एकाच कटोरीमध्ये एकाच पातेल्यामध्ये आपण पटकन बनवू शकतो. ते सर्व काढून घेतल्यानंतर आपण जे लोणी काढलेलं आहे ते आता अगोदर एक दोन पाण्याने धुवून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये जास्त हे नाही निघलं, एकदम मस्त लोणी तयार झालं होतं. आणि याच्यामध्ये खालचं जे बॅटर आहे ते पण कमी राहते. अशा पद्धतीने जर तुम्ही धुवून घेतलं, स्वच्छ धुवून घेतलं ना एक ते दोन पाण्यानं, तर तूपही चांगलं होत तयार होते आणि त्याचा वासही येत नाही जास्त. अशा पद्धतीनं दोन पाण्याने धुवून घ्यायचं. आता ते थोडंसं खाली सांडलं होतं म्हणून ते पटकन पुसून घेतलं आणि आपलं तूप तयार करायला ठेवून द्यायचं कमी याच्यावर, कमी गॅसवर ठेवायचं. मी इंडक्शनवर ठेवलं होतं म्हणून कमी याच्यावर. आता जे आपण ताक काढलं होतं ना ते गॅसवर ठेवायचं. गॅसवर ठेवलं ना इकडे आपलं तूप तयार होते आणि गॅसवर आपण जे ताक ठेवलं त्याच्यापासून आपल्याला पनीर बनवायचं आहे. आता तुम्ही हे ताक तसेही छाछ बनवायला वापरू शकता, पण याचं पनीरसुद्धा बनतं, म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे हे. आता ते थोडंसं एक पाच मिनटं ते उकळलं की त्यातलं पाणी वेगळं होते आणि वरचा जे भाग आहे पनीरचा तो वेगळा होतो. बघू शकता. आता एका कढईमध्ये कपडा ठेवायचा आणि पातळ कपडा ठेवायचा आणि आपण जे ताक गरम केलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. बघू शकता तुम्ही. आता याचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं, ते खराब पाणी पूर्ण निघून जातं आणि आपलं जे पनीर आहे ते वरती राहतं. आता याला पण दोन पाण्याने धुवून घ्यायचं, कारण याचा पण मग वास येत नाही आंबट आंबट म्हणून, कारण हे आपण ताकाच्या पासून बनवलेलं आहे, उरलेल्या याच्यापासून, म्हणून याला दोन पाण्याने धुवून घ्यायचं स्वच्छ आणि कर कर पिळून घ्यायचं, म्हणजे त्यातलं चक पाणी बाहेर काढून घ्यायचं एकदम, म्हणजे ते स्वच्छ होते आणि खायलासुद्धा पनीर आंबूस लागत नाही. अशा पद्धतीने थोडंसं पनीर पण आपण घरी बनवू शकतो. म्हणजे एकाच कटोरी मलाईपासून आपण किती पदार्थ बनवले, तूपही बनवलं, पनीरही बनवलं. आणि आता राहिलं मी तुम्हाला सांगणार की याचा पेढासुद्धा तयार होतो, मावाचा पेढा, दूध पेढा. अशा पद्धतीने ते करकर बांधून त्याच्यावर एका प्लेटीमध्ये ठेवून ते पाणी बघू शकता तुम्ही, खाली हळूहळू त्याच्यातलं सगळं पाणी बाहेर येतं आणि भारी वजन ठेवायचं आणि त्याच्यावर ठेवून द्यायचं. आता त्याला साधारण दोन तास तयार लागतात तयार व्हायला, पनीर व्हायला. आता इकडे आपलं तूपही मस्त तयार झालेलं आहे. आता ही एक चाळणी आहे माझी, ही नित्यनेमाचीच माझी तूप गाळण्याची आहे. त्याच्यातून मी काचाच्या भरण्यामध्ये तूप गाळून घेतलेलं आहे. बघू शकता किती मस्त तूप निघालेलं आहे, एकदम छान असा, आणि स्मेल पण खूप मस्त येत होता तुपाचा. आता हे जे खाली बॅटर राहतं ना तुपाच्या पातेल्यामध्ये, जेव्हा आपण तूप गाळून घेतो याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं आणि याला आपण अर्धा तास सेट व्हायला ठेवायचं की तुम्हाला याचा मलई पेढा तयार होतो, खमंग लागतो. आता आपलं ते जास्त राहिलंच नव्हतं कारण आपण ते स्वच्छ धुवून घेतलं होतं म्हणून.
जर जास्त राहिलं ना तर अजून जास्त पेढा तयार होतो. आता बघू शकता तुम्ही, इकडं आपला पेढा तयार झाला आणि तूपही तयार झालं. आणि आपलं साधारण दोन तासानंतर मी हे खोलून पाग बघितलं होतं. दोन तासानंतर बघितल्यानंतर आपल्या इथे पनीरसुद्धा तयार झालेलं आहे. असे अशा पद्धतीनं मग या जर तुम्हाला रेसिपी आवडत असेल तर प्लीज या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. आणि बाय, thank you.